प्रवीण दादा, बोला तुम्ही.
आता सगळे आले.
बोला.
नमस्कार. आज 17 जुलै म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं आणि देशाचं आराध्य दैवत असणारं पांडुरंग परमार्थ विठ्ठल रुक्माई, अनेक लाखो भाविक भक्त या निमित्ताने पांडुरंगाच्या चरणी लीन होतात आणि आपलं साकडं घालतात. खरं तर आज एक वेगळा संदेश या निमित्ताने दिव्यांग व्यक्तीसुद्धा या पायी सोहळ्याचा आनंद, मला वाटतं की 20-25 दिवस थोडंसं शक्य नाही आणि काही मंडळी आमच्यातलेच दिव्यांग बांधव मला वाटतं नांदेड वगैरे या साईडतून गेलेले आहेत, पण हाच आनंद आपल्या सर्व पुणेकर बांधवांना मिळावा याकरता एक दिवसाची ही पायी दिंडी आपण आयोजित केली होती. ही दिंडी आयोजित करत असताना इथे सर्व जाती धर्माचे सर्व एक वारकरी म्हणून ते या ठिकाणी, एक वैष्णव म्हणून ते या ठिकाणी जमलेले आहेत. या आपण पाहत असाल की आपल्याला टाळ, पताका आणि वीणा दिसेल, कुठलाही बॅनर नाही आहे. याचाच अर्थ असा की ही सर्व लोक जी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत ती याच निमित्ताने एकत्रित आलेले आहेत की त्यांना फक्त सेवा द्यायची आहे. आणि या सेवेच्या निमित्ताने आज बराचसा आपला मराठा समाज, मराठा समाज म्हणजे तो मराठा नाही, मराठी अस्मितेला जागणारा, मराठी माणसाला जागणारा असा हा मराठा समाज या निमित्ताने आज एकत्रित आलेला आहे.
वा
आज या ठिकाणी मला वाटतं अद्वैत परिवार आणि त्यांची पूर्ण टीम, प्रकाश वाट, खरं तर किती सुंदर नाव आहे प्रकाश वाट. हे सुंदर ज्या आमच्यासारख्या दिव्यांग अंध बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून जरी आज आम्ही नेत्रहीन असलो तरी सुद्धा त्यांच्या कामाच्या रूपातून आणि आमच्या अडचणीच्या रूपातून ज्या गोष्टी सॉल्व्ह करतात ते निश्चितपणाने ते आम्हाला प्रकाश दाखवतात, हे म्हणायला वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर आज राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचं या ठिकाणी आमचं कार्यालय आहे. त्याचबरोबर आमचे सर्व मित्रमंडळी सुद्धा आज आमच्या स्वागतासाठी उभे आहेत. हा निश्चित आनंद आहे. आज ही जी संख्या आहे आपल्याला जरी कमी वाटत असली तरी सुद्धा ही हमीची संख्या आहे, ज्यांना असं वाटतं की आपण त्या परमेश्वराला एक दिवस का होईना आपला दिला पाहिजे. आज आपल्याला मला वाटतं की जे आव्हानित केलं होतं त्यापेक्षा थोडेसे कमी बांधव असतील, मात्र निश्चितपणाने ही परंपरा आम्ही वर्षानुवर्षे यानंतर सुरू ठेवू. आणि आमचा मानस असेल की फक्त पुण्यापुरती मर्यादित न राहता ही पुणे ते पंढरपूर अशा आपण पायी दिंडी करण्याचा आयोजन करू.
वा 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 वा.
धन्यवाद.
या प्रकाशवाट संस्थेच्या माध्यमातून हा जो छोटासा सोहळा आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथं आयोजित करण्यात आला आणि तुम्हाला सगळं सर्व बंधू भगिनी इथं बोलण्यात आलं, याचा तुम्हाला किती आनंद आहे? नक्की तुम्हाला किती आनंद आहे यामध्ये?
ठीक आहे.
तुम्ही आता किती अंतर चालवून आलात?
जवळपास मला वाटतं की हे एक 7 ते 8 किलोमीटरचं हे अंतर आहे.
8. आपण आता कुठून आलात?
आम्ही आत्ता कात्रज तलाव या ठिकाणी आलो, जो की एक ऐतिहासिक आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्याचा इतिहास अगदी आपल्याला इतिहासाची पानं आपण जर चाळली तर तो आपल्याला निश्चितपणाने मिळेल. एक सुंदरसं ठिकाण, त्या ठिकाणी विठ्ठलाची खूप छान मूर्ती आहे आणि महाराष्ट्रातील एक सर्वात मोठा आपण आपल्या भारत देशाची शान असणारा तिरंगा सुद्धा त्या ठिकाणी आहे.
वा
त्या ठिकाणी हा सुंदर उत्सव सुरू होता आणि त्या उत्सवाचा भाग आम्हाला माहिती नव्हतं की त्या ठिकाणी सुद्धा एवढा छान उत्सव सुरू असतो.
वा वा वा
त्याही लोकांनी आम्हाला खूप छान कॉपरेट केलं. तिथे असणारा महानगरपालिकेचा स्टाफ असेल, तिथे असणारे जे लोक आहेत, त्यानंतर आपले जे पोलीस बांधव आहेत, ज्यांना आपण म्हणतो की सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याप्रमाणे त्यांनी आज निश्चितपणाने जागले आणि इथेपर्यंत आम्हाला कुठलाही अडचण, इथल्या येणाऱ्या कुठल्याही मुलाला एक ठेच सुद्धा लागली नाही, एवढी आमची काळजी त्या लोकांनी सुद्धा घेतली.
वा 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 वा.
बोला पुंडलिकावर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की. फार उत्तम आपण मनोगत व्यक्त केलं दादा, आणि या संस्थेने आपल्याला विनंती केली त्याप्रमाणे आपण आलात आणि इथं छोटंसं त्यांचं जे काही मानस होता त्याला आपण सहकार्य करून इथपर्यंत पोहोचलात. आणि तो पूर्ण हा जो काही 8-9 किलोमीटरचा परिसर की पोलीस बांधवांच्या माध्यमातून सहकार्य मिळालं, जे काय असेल ते, त्याच्यातून आपण इथपर्यंत कुठलंही अडचण न येता पोहोचलात, ह्या हरिनामाचा घोष करत आलात, त्याचा आम्हालाही खूप सर्व सभासदांना आनंद झाला आहे. हा आनंद आपण द्विगुणित केलात. हा सातत्यानं असाच करत राहून आपला जो मानस आहे की पुणे पंढरपूर पायीवारी तुम्हाला करण्याची जी इच्छा आहे ती भगवंतचरणी प्रार्थना करतो की तो मानस आपला लवकरात लवकर पूर्ण व्हावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आता अल्पहार करूया. पाऊस थोडा इथे साईड.